ट्रेनमध्ये राहिलेले 7 लाखाचे दागिने केले आरपीएफ रंजन तेलंग यांनी केले परत. नेहमीच आपल्या दमदार व प्रामाणिक कामगिरीने नेहमी चर्चेत असलेले रंजन तेलंग यांनी आज रोजी भुसावळ येथील मेडिकल ऑफिसर संदीप जैन यांची पत्नी काजीपेठ एक्सप्रेसने प्रवास करून भुसावळला उतरल्यावर त्यांच्या लक्षात आलं की त्यांचे संपूर्ण दागिन्याची पर्स ही ट्रेनमध्येच राहिली आहे. त्यांनी लगेच भुसावळचे आरपीएफ उपनिरीक्षक दीपक तायडे यांना सांगितले असता त्यांनी याची खबर शेगावचे रंजन तेलंग यांना दिली. तेलंग यांनी ड्युटी संपूर्णही 7 लाखाचे दागिने असल्याने स्वतःच ट्रेन येईपर्यंत थांबून ट्रेन चेक करून 7 लाख रुपयेचे दागिने आपल्या ताब्यात घेतले व सुपूर्तनामा बनवून यात्रीच्या ताब्यात दिले. तेलंग यांच्या प्रामाणिकपणाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.